दादा नमस्कार, तुमची ओळख द्या ना एकदा.
नमस्कार. अ, माझं नाव सोमनाथ दत्तात्रय पाटील आणि आमची गाडी ओम श्री चैतन्य कानिफनाथ प्रसन्न कुमारी भार्गवी सोमनाथ पाटील ईगल ग्रुप बावीस सत्याहत्तर दाभाड बापसे या नावाने पळते.
अ, तिथे नंदी पळणार होता सोन्या आणि त्याच्या नावाने खूप मोठं मैदान आज अ, पार पडणार होतं, पण ते कुठेतरी पावसामुळे पुढे मागे झालं. त्याबद्दल काय अपडेट असेल का दादा?
हो, मी आम्ही जे एकतीस तारखेला मैदान घेतलं होतं माझ्या मुलीच्या वाढदिवसानिमित्त आणि त्याच्यामध्ये प्रमुख उपस्थिती सोन्याची होती. प्रमुख पाहुणा म्हणूनच सोन्या येणार होता, प्रमुख अतिथी म्हणून, आणि सोन्याचा प्रेक्षणीय फेरा होणार होता. कारण बरेचसे जणांची इच्छा असते की मला सोन्याबरोबर फोटो काढायचा आहे किंवा सोन्याला मला बघायचं आहे. बरेचसे लहान मुलं असतात की ती सोन्याचे फॅन फॉलोइंग इतकी मोठी आहे की तिथे ते पोहोचणं त्यांना शक्य होत नाही. पण तिथे जेव्हा सोन्या मैदानात आला असता सर्वांच्या इच्छा पूर्ण झाल्या असत्या. पण कुठेतरी पावसाने थोडाफार घोळ केला आणि ते मैदान होऊ शकलं नाही. पण ते मैदान आम्ही नक्कीच पुकारतोय. पुढच्या एकोणीस किंवा तेवीस तारखेला ते मैदान होईल, म्हणजे एकोणीस नोव्हेंबर किंवा तेवीस नोव्हेंबर पावसाचा अंदाज घेऊन त्याने आम्ही मैदान पुकारणार आहोत.
एक ना मला आवर्जून प्रश्न विचारत होता, आता तुम्ही बोलले सोन्याचा फेरा पडणार, तो तुमच्या प्रधानसोबत असणार का कसं काय?
अ, सोन्याचा फेरा नक्कीच त्या मैदानामध्ये जयेश दादांनी सांगितलं, जेव्हाही आपण मैदान घेणार तेव्हा सोन्याचा फेरा तिथे असणार. आणि तो सोन्याचा फेरा प्रधानमध्ये असेल, नंदनमध्ये असेल किंवा गोकुळमध्ये असेल ते आत्ताच डिक्लेअर करू शकत नाही. पण फेरा असणार हा नक्कीच. पण शक्य करून जवळजवळ शंभर नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के हा हिंदकेसरी नंदनमध्ये सोन्याचा फेरा असेल असं आम्ही, कारण मागच्या वेळेस आम्ही टाकणार होतो फेरा, पण फेरा काढताना नंदन आजारी झालेला थोडा, त्याच्यामुळे नंदनचं नियोजन कॅन्सल केलेलं. तेव्हा आम्ही प्रधान किंवा आमच्या गरुडामध्ये नियोजन हे करणार नव्हतो. पण आता पुढे पुढच्या मैदानामध्ये शक्यतो करून म्हणजे नव्याण्णव टक्के नंदनच पळताना दिसेल सोन्यामध्ये.
अ,
कारण कसं आहे माहिती आहे का, बरेचसे नंदी असे आहेत की ते पळतात पण ते कुठेतरी पहिऱ्याअभावी म्हणा किंवा त्यांच्या काही दुसऱ्या अडचणी असतात त्यांच्या अभावी ते अंधारात असतात. पण तुमचं माध्यम एकच यूट्यूब असं माध्यम आहे की तेच फक्त त्या नंदींना उजेडात आणू शकतात. कारण आपण वैयक्तिक गाडा मालकाने किती जरी सांगितलं की माझा नंदी पळतो, माझा नंदी पळतोय, पण ब समोरचे जे पहिरेवाले असतात ते मान्य करत नाही. जेव्हा यूट्यूब माध्यम यूट्यूबच्या माध्यमातून बघितलं जातं की बाबा हा खरोखर हा नंदी पळतोय किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून बघितलं जातं आणि ते तुम्हीच करू शकता. त्याच्यामुळं तुम्हाला पुन्हा एकदा रिक्वेस्ट करतोय की तुम्ही जे ग गोरगरिबांचे नंदी अंधारात आहेत त्यांना उजेडात आणा.
नक्कीच. अ, दादा आज काय नियोजन होतं? गाडी आज मैदानात तुम्ही गुलाल घेतलेला, काय सांगाल?
हो, नक्कीच आजच्या गुलालाचं आम्हाला खूपच महत्त्व आहे. आज भालचा भाऊस म्हात्रे यांचा हिरा आणि प्रधानचं नियोजन होतं आणि आमची शर्यत समोरचे पशिनीचे बच्चा आणि उसाटणेचा ओल्याच्या माद्या त्यांच्यासोबत मैत्रीपूर्ण शर्यत झाली.
नक्कीच ना, मैदानात अ, आलेत, मैत्रीपूर्ण शर्यत जावा व्हायलाच पाहिजे. आज देखील या ठिकाणी तुम्ही एवढा मोठा ग्रुप आहे, चांगला नियोजन आहे. अ, आजचं नियोजन कसं वाटलं तुम्हाला उसाटणेकरांचा?
आजचं उसाटणेकरांचं नियोजन बोललं म्हणजे अप्रतिमच होतं. कारण जे त्यांनी आज नियम काढले, दहा दहा गाड्या सात बाहेरून जातील आणि दहा दहा गाड्या सुटल्यानंतर दुसऱ्या दहा गाड्या जातील. त्याच्यामुळं आज सव्वा पाचपर्यंत मैदान जवळजवळ खाली झालेलं आहे आणि दीडशे गाड्या पळून झाल्यात बहुतेक.
अ, कुठेतरी मला तरी वाटतंय मुंबईच्या इतर मैदानवाले यांचा आदर्श थोडाफार घेतला पाहिजे. अ, तेही मैदान खूप चांगले होतं इतर देखील, पण थोडी ना फक्त एक गाड्यांची ना व्यवस्था नीट झाली. कसं होतं, बैल आपण घेऊन जातो, दोन दोन तीन तीन तास बैल खाली आपल्या हातात असतो, त्यामुळे बैल थोडा वैतागतो आणि ही सिस्टीम मुळे भरपूर फरक पडला आहे.
हो बरोबर तुम्ही बोलतायत ते, कारण प्रत्येक वेळेस प्रत्येक गाडा मालकांचे गोंगाट असतो ग्रुपवर. संध्याकाळी एकदा मैदान झालं की जो आपला वरिष्ठ कमिटीचा ग्रुप आहे तिकडे फोटो पडतात, व्हिडिओ पडतात, ह्याने गाडी मधून टाकली, त्याने गाडी मधून टाकली. त्याच्यानंतर खाली गाड्यांची गर्दी, दोन वाजता गाडी गेली, आमची गाडी सहा वाजता सुटली, असे ओरड ओरड असते. पण आज कोणताच गाडा मालक असं बोलू शकत नाही की आजचं मैदान गर्दी झाली किंवा मैदानामध्ये कोणी मधून गाडी का टाकली किंवा काय, असं एकदम असं हाच ह्या नियोजनाचं आदर्श प्रत्येक जर आयोजकांनी घेतलं, प्रत्येक मैदाना कमिटीने घेतलं तर न कुठेच मैदानामध्ये गर्दी होणार नाही आणि जी गो ओरड होते की आमच्या गाड्या सुटल्या नाही किंवा आमच्या गाड्या लेट सुटल्या, ही ओरड कुठेच होणार नाही.
आपल्या नंदीबद्दल अ, आणखी काय माहिती आहे का? ती चांगली आठवण सांगायचं झाली तर काय सांगाल?
आमचा नंदी ॲक्च्युली आम्ही मागच्या वर्षीच खरेदी केला आहे, मागच्या सीझनमध्ये जून महिन्यामध्ये. जून महिन्यामध्ये आल्यानंतर आम्ही दोन गाड्या केल्या त्याच्या, त्याच्यानंतर आरामावर होता आणि आता सलग आम्ही तेरा गाड्या केल्या, त्याच्यामधल्या फक्त आमची एकच गाडी धाग्यामध्ये गेली, बाकी आमची गाडी कंटिन्यू गुलालामध्येच आमचा नंदी.
अ, आता ना सर्वत्र चर्चा आहे त्या कुठेतरी एक फॉर्च्युनर मैदानची, त्याबद्दल काय अपडेट असेल का?
हो, फॉर्च्युनर मैदानामध्ये आमचे दोन दुसरे आहेत. आताच आम्ही नवीन खरेदी केले की सिकंदर म्हणून, सिकंदर दुसरा आहे. त्याच्यानंतर आमचा हिंदकेसरी नंदन, पेडगाव हिंदकेसरी नंदन, तो सुद्धा दुसरा आहे. आणि आमचा गोकुळ, आमचे घरचेच तीन नंदी पळणार आहेत, एक घरची गाडी पळणार आहे आणि एक नंदन पैऱ्यामध्ये पळणार आहे.
अ, मागच्या सीझनला ना गोकुलचा खूप नाव होता आणि या सीझनला कसा काय?
नक्की आता गोकुळवरतीच आहे का आता हे फॉर्च्युनरचं मैदानासाठीच आम्ही तिकडे ठेवलं आहे. फॉर्च्युनरचं मैदान झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा गोकुळ मैदानात पळताना दिसेल.
आज पण ना मैदानात थोडी गर्दी कमी दिसली मला, कारण का खूप जण वरच्या मैदानाला प पळण्यासाठी निघून गेले अगोदरच.
हो, खूप जण, बरेचसे बैल जे नामांकित बैल आहेत ते वरच्या मैदानासाठी गेले आहेत. त्याच्यानंतर आज मुंबईमध्ये पण तीन मैदान आहेत, एक अंजपचं मैदान आहे, एक पाटगावचं मैदान आहे, आज उसाटण्याचं मैदान. त्याच्यामुळे मैदानामध्ये गर्दी कमी झाली, पण गाड्या ज्या व्हायला पाहिजे दीडशेच्या वर गाड्या कमिटीने नोंद करून घेतलेली आहे.
अ, आज ड्रायव्हर कोण होता, सुट्टी मेकर कोण होते, तुमच्या ग्रुपबद्दल माहिती द्या.
आमच्या ग्रुपच्या सुट्टी मेकर तर आमच्या ग्रुपचे दर्शन टेंबे असतात, त्याच्यानंतर कल्पेश कोर असतात, आमच्या ग्रुपचेच तानाजी गाडगे असतात. त्याच्यानंतर आमच्या ग्रुपचे बरेचसे मेंबर आहेत की ते सुट्टी मेकरची भूमिकेत पार पाडतात आणि नेहमी आमच्या गाडीवर बबलू टेंबे आमचे ड्रायव्हर असतात, घरचे ड्रायव्हर आहेत. पण आज पैऱ्यातले हिराचा पैरा होता आणि दादांची हे होती विनंती की आमचा ड्रायव्हर बसेल, कारण त्यांच्या बैलाचं नियोजन ड्रायव्हरच करतो, आवी ड्रायव्हर गोरपेचा, गोरपे वा सॉरी वसारचे.
अं, आणखी नाही विचारायचं झालं तर अं, आता तुम्ही बोलले जसं फॉर्च्युनरचं मैदान आहे, असे बरेचसे नामांकित मैदान असतात, त्या मैदानात पळताना आपले नंदी दिसतात का?
नाही, आम्ही फक्त एक ते एकवीस बावीस तारखेला पेडगावचं मैदान असतं, ते पेडगावचं एक मैदान करतो आम्ही. आणि त्याच्यानंतर आता फर्स्ट टाइम आम्ही पुन्हा वर चाललो. एक मालशिरसचं मैदान केलं होतं मध्ये आम्ही, आणि सोन्याच्या नावाने एक मैदान प पडलं होतं.
पुसेगाव. हम्म, हम्म.
तर तेव्हा सोन्याच्या सोन्या कसं बैलगाडी क्षेत्रातील देव आहे आणि त्याच्या नावाने बैका नंदीच्या नावाने इतकं मोठं मैदान जर पुकारलं जातं. आणि ते कसे आहेत, जयेश पाटील आमचे मित्रच आहेत, आमच्या ग्रुपचे अध्यक्ष आहेत, त्याच्यामुळं त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की आपली सर्व नंदी तिथे आले पाहिजेत, म्हणून आम्ही आमचा फायर, त्याच्यानंतर गोकुळ आम्ही त्या मैदानाला घेऊन गेलो होतो.
अं, तेच एक ना विचार झालं ना का त्या मैदानात ना खूप मोठे मोठे बक्षीस, म्हणजे मोठे नाही पण एकदम लास्टपर्यंत भेटणारे बक्षीस, सर्वांना भेटणारे असे बक्षीस होते. कारण का सायकलपासून ते कुठेतरी सन्मान चिन्ह देखील प्रत्येक जण खुशीने काहीतरी घेऊन जाणार होता मैदानात.
हो बरोबर, आम्ही असंच नियोजन केलं होतं. आमच्या ग्रुपचं सर्व मेंबरांची इच्छा होती की सर्व म्हणजे सर्व गाडा मालकांना कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे, कारण बरेचशा वेळा काय होतं की मोठे गाडा मालकच मोठी बक्षिसं घेऊन जातात. पण आम्ही तिथे एक संकल्पना हे केली होती की जे पहिल्या पाच गाड्या होतील त्यांना आम्ही कूलर ठेवले होते, त्याच्यानंतर पहिल्या वीस गाड्या ज्या होतील त्यांचा ड्रॉ लकी ड्रॉ टाकून त्यांना सायकल ठेवणार होतो. त्याच्यानंतर गावठींना कुठेतरी प्रोत्साहन मिळावं म्हणून गावठींसाठी पण आम्ही बक्षीस ठेवलं होतं. मोठ्या गाड्या ज्या होतील पाच त्यांच्यासाठी बक्षीस ठेवलं होतं. पण ती त्याच धर्तीवर मैदान असेल पुढचं आता जे आम्ही एकोणीस किंवा तेवीस तारखेला घेणार आहोत, पण बक्षिसाचं स्वरूप तेच असेल, पण त्याच्यामध्ये काहीतरी आणखी ॲडव्हान्टेज असणार आहे.
बघा मित्रांनो, खूप मोठी गोष्ट आहे. आहे त्या बक्षिसामध्ये आणखी बक्षिसं वाढ होऊ शकतात. नक्कीच दादा, असे तुम्ही प्रोत्साहन घेऊन मोठे मोठे मैदान घेत राहावं हीच माझी इच्छा आहे.
हा, ते मैदान तर होणारच. आणि ते मैदान आमच्या सर्व ग्रुप मेंबर म्हणजे ईगल ग्रुप बावीस सत्याहत्तर, एन्जॉय ग्रुप, ज्या एन्जॉय ग्रुपचे अध्यक्ष आमचे जयशेठ पाटील आहेत, आमचे मेंबर सदस्य किरणशी शेलार आहेत, त्याच्यानंतर जितू मानेरकर आहेत, रुपेश जितरे आहेत, त्याच्यानंतर स श्रीकांत जोशी, ज्यांची गाडी ज्यांची गाडी समयरा श्रीकांत जोशी या नावाने आणि बडीबाई उर्फ बडीबाई नावाने हे होतात, ते आमच्या ग्रुपमध्ये आहेत. आणि बरेचसे म्हणजे नामांकित गाडा मालक त्या ग्रुपमध्ये आहेत आणि त्या गाडा मालकांच्याच सर्व म्हणजे सहकार्याने आम्ही ते मैदान घेणार आहोत.
अं, दादा, आता एवढे मोठे मोठे बक्षीस आहेत, नक्की मैदान कुठल्या लोकेशनला होणार आहे, कसं काय?
मैदान आमचं बी एम सी ग्रुप उंबरवेडे या फाटीवर होणार आहे. मुरबाड तालुक्यामध्ये उंबरवेडे फाटी येते आणि त्याला जो मुरबाडवरनं पण रस्ता आहे, कल्याणवरनं रस्ता आहे, बदलापूरवरनं, असे मध्य सेंटरच्या भागात. आणि ती फाटी अशी आहे की बैलांना पुढे थांबायला पण हे जागा भरपूर आहे. गाडी खाली गेल्यानंतर खाली पण खूप जागा आहे आणि गाडी पळण्यासाठी जी जागा मेन महत्त्वाची पाहिजे ती फाटी मुंबईमधली सर्वात लांबडी फाटी आहे. म्हणजे जवळजवळ तिचा पल्ला चौदाशे ते साडे चौदाशे फूट आहे. म्हणजे जी कमी पळल्याची बैल आहेत ती सुद्धा तिथे पळतील योग्य प्रकारे, आणि लांब पळल्याची जी बैल आहेत ती सुद्धा त्यांना पण सुद्धा पळायला योग्य फाटी आहे.
अं, मित्रांनो, नक्कीच जे आपले मैदान असतात ते कुठेतरी अकराशे ते बाराशे असतात, पण ती फाटी चौदाशे, त्यामुळे बैलांचा खरा कस दिसून येतो.
हा, तिथे जो नंदी तिथे पळतो तो मुंबईमध्ये नाही, महाराष्ट्रात कुठल्याही फाटीवर पळू शकतो. कारण तिथे चा चौदाशे ते साडे चौदाशे पळायचं म्हणजे बैलाचा पूर्ण कस निघतो तिथे. आणि त्या फाटीवर म्हणून आम्ही शक हे करून आवर्जून त्याच फाटीवर आमचं मैदान घेतलं आहे की इथे आपल्याला पूर्ण मैदानाचं नियोजनही व्यवस्थित करता येईल. त्याच्यानंतर आम्हाला तो जो नियम करायचा आहे, पट्टीचा नियम आपल्या इथे लागू करायचा आहे, तर तो पट्टीचा नियमसुद्धा आम्ही तिथेच लागू करणार. आणि ज्या धर्तीवर आज उसाटणेकरांनी मैदान घेतलं आहे की दहा दहा गाड्या सोडणार, त्याच धर्तीवर आमचं मैदान शंभर टक्के होणार.
नक्कीच नाही, एक चांगली संकल्पना आहे तुमची. अशी कुठेतरी सुधारणा होत गेले ना, असे मैदान पार पडले ना, ज्याप्रमाणे आपण अ, पश्चिम महाराष्ट्रामध्ये हिंदकेसरी मैदान बोलतो त्याप्रमाणे आपल्या इथे हिंदकेसरी मैदान होतात असे समजले जातील.
हो, नक्कीच की आपलं उसाटणं जो आहे वाघोबा मैदान हे हिंदकेसरी मैदान म्हणूनच संबोधलं जातं अखंड महाराष्ट्रामध्ये. आणि याच्या पुढे जर अशी मैदानं जर आपण एकदम नियोजनबद्ध घेतली तर पुढचे दुसरी काही मैदानं आहेत ती सुद्धा हिंदकेसरी मैदान म्हणून संबोधली जातील. आणि येणाऱ्या काळामध्ये नक्कीच पट्टीचा नियम आणि हा जो टोकनचा नियम आज उसाटणे कमिटीने घेतला आहे तो टोकनचा नियम शंभर टक्के लागू होणार. आता आपल्या वरिष्ठ कमिटीची कुठेतरी मीटिंग लागेल, त्या मीटिंगमध्ये जवळजवळ शंभर टक्के हे नियम लागू होतील असा एक आपण अंदाज बांधूयात. आणि जशी आपली आता जी मैदानं होतात, वरिष्ठ कमिटी जेव्हापासून स्थापन झाले तेव्हा आपली मैदान तेव्हापासून आपली मैदानं आहेत ना अतिशय सुरळीत आणि व्यवस्थितरित्या आणि नीटनेटक्या, का मैदानामध्ये कोणत्याही प्रकारचे वाद होत नाही. वाद जरी झाले तरी पण ते लगेच मिटवले जातात. त्याच्यानंतर काही जर कोणी घोषणाबाजी केली किंवा कोण बोललं की माझा वाघ आहे ते त्यांना बॅन केले जातात. त्याच्यामुळे मैदानांमध्ये वाद होण्याचे चान्सेस जवळजवळ नाहीच्याच बरोबर आहेत.
चालेल. आता जे मैदानाला ना एक अ, सहकार्य लाभलेलं आहे ते नक्की कुणाकुणाचं लाभलेलं आहे?
आम्ही जे मैदान घेणार आहोत आमच्या ग्रुपमार्फत एन्जॉय ग्रुप बावीस एन्जॉय ग्रुप, त्याच्यानंतर ईगल ग्रुप बावीस सत्याहत्तर, बी एम सी ग्रुप माध्यम माध्यमातून जो आम्ही मैदान घेत आहोत त्या मैदानाला सर्वात म्हणजे विशेष सहकार्य आमचे जयराम भोईर जे उंबरवेडा कमिटीचे अध्यक्ष आहेत आणि मुरबाड तालुका कमिटीचे पण अध्यक्ष आहेत, त्यांचं विशेष सहकार्य आहे. आणि आम्हाला खंबीर साथ बोलले, कारण कोणाची साथ नसली तर आपण कोणताही कार्यक्रम करू शकत नाही. त्या खंबीर साथेमध्ये आमचे नितीन शेठ आहेत, नितीन शेठ मोरे, त्याच्यानंतर जयेश दादा आहेत. जयेश दादांचं तर जयेश दादांनी सांगितलं की तुम्ही ज्या जीही गोष्ट कराल त्या गोष्टीला माझा शंभर टक्के पाठिंबा असणार. त्याच्यामुळं जर इतक्या मोठ्या माणसाचा हात आमच्या जर डोक्यावर असला तर आम्ही कुठे मागे येणार नाही नियोजनामध्ये.
नक्कीच ना मित्रांनो, तो जो उंबरवेडा मैदान आहे ना तो मालाची कुठेतरी फाटी, अ, त्याच्यावरती व्यवस्थितरित्या मुरमे मुरमी माती बोलतात बऱ्यापैकी ती आहे.
हो, ती नक्की मुरुमाचीच माती आहे आणि बैलांना अतिशय योग्य, म्हणजे काय तिथे खडा नाही काय नाही, बैलांना थांबायला खूप जागा आहे आणि पळण्यासाठी अतिशय योग्य फाटी आहे. त्याच्यामुळे आम्ही शक्यतो म्हणजे जवळजवळ आमचं सगळ्यांचा अट्टाहासच होता की बी एम सी कमिटीला आपण एक रिक्वेस्ट करून आपल्याला एक मैदान द्यायला सांगूयात आणि ते त्यांनी आमची रिक्वेस्ट एक्सेप्ट केली आणि आम्हाला मैदान द्यायला तयार झाले.
नक्कीच दादा,
आ, तरी तुमचं आणि तुम्ही आलात इथे आमचे नंदी आणायचं उजेडात आणायचं काम केलं. त्याच्यानंतर असे तुम्ही सर्व जे जे नंदी अंधारात आहेत गोरी गोरगरिबांचे त्यांना तुम्ही उजेडात आणायचं काम करा, एवढीच तुम्हाला रिक्वेस्ट करतो आमच्या माध्यमातून.
गोरगरिबाचे
आणि तुम्ही आलात, तुमचं खूप खूप धन्यवाद.
नक्कीच ना मित्र. आम्ही देखील ना आमच्यातर्फे भरपूर प्रयत्न करत असतो. सर्वजण छोटे छोटे नंदी कोणतेही असो काही असो, आम्हाला सर्व नंदी सर्व सर्व समान असतो. बघू शकता हा हिरा आज अ, जी प्रधानमध्ये गाडी झाली, आज आपण हिऱ्याच्या सोबत आलतो आज टेम्पोमध्ये, आज त्यासोबतच घरी जाणार आहेत. आज अ, पाहू शकतात खूप छान अशी गाडी पळाली त्या दादांची. अ, कुठेतरी त्यांनी देखील खूप मोठं मैदान घेतलेलं आहे. आज अ, भाऊ म्हात्रे यांचा हिरा मैदानामध्ये गुलालाचा मानकरी झाला. कुठेतरी मागे पुढे झाला, कारण कसं झालं पहिले नियोजन जे होतं त्यांचं ते थोडं फेऱ्याचं होतं, पण फेऱ्यामध्ये थोडं मागे पुढे झाल्यामुळे शर्यतीचं नियोजन आणखी मोठं होतं. आज अ, खूप चांगली अशी शर्यत देखील झाली आणि गुलाल प्राप्त झाला, आनंद आहे सर्वांना. अ, नक्कीच ना, मा माझ्याकडनं तुमच्या मुलीला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा असतील. आणि असाच हा नंदी, तिचं देखील नाव, तुमचं देखील नाव आणि तुमच्या ग्रुपचं देखील नाव कुठेतरी साता समुद्रापलीकडे नेतो, त्याचा मला अभिमान आहे.
नक्की thank you, तुम्ही इथे आलात, आमच्या नंदींना कुठेतरी उजेडात आणायचं काम करताय आमच्या ग्रुपमार्फत एन्जॉय ग्रुप बावीस सत्याहत्तर. आणि आमच्या आज ग्रुपच्या तीन गाड्या विजयी झाल्यात. एक गाडी आमची थोडक्यात म्हणजे सुतामध्ये पडली, त्याचा आम्हाला थोडं दुःख आहे, पण तीन गाड्या हे विजयी झाल्या त्याचा थोडा आनंद आहे.
एक गाडीचं तुम्ही बोलतात का असं झालं, नक्की काय झालं त्यामध्ये?
त्या गाडीमध्ये ॲक्च्युली आहे ना, गाडी जेव्हा सुटीला सुटली, गाडी पुढे पळत होती आणि मध्येच नेमका आतल्या बैल आतमध्ये मारी ब पळत होता, बाजूला सच्चा पळत होता. त्या मारीच्या पायाखाली कुत्रा आला आणि तिथे थोडीफार गाडी आमची थांबली, त्याच्यामुळे गाडी आमची सुतामध्ये मार खाल्ला.
नक्कीच ना, होतं कधी कधी.
हा तेच ती बॅड लक समजायची, कारण हा नशिबाचा भाग आहे. बैलगाडी क्षेत्र बोललं म्हणजे पूर्ण तिथे प्रयत्न प्लस नशिबाची साथ, दोघांची जेव्हा सांगड मिळते तेव्हा कुठेतरी गुलाल मिळतो.
नक्कीच शंभर टक्के.